दिनांक 28 जुलै 2025 रोजी कोल्हापूर, सांगली, सातारा व रत्नागिरी या जिल्ह्यातील गटप्रवर्तक भगिनींचे शिष्टमंडळ भारतीय बहुजन कामगार संघ संलग्न आशा व गटप्रवर्तक कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने राज्य अध्यक्षा सौ नेत्रदीपा पाटील यांच्या नेतृत्वाखाली माननीय नामदार श्री प्रकाश आबिटकर साहेब, आरोग्यमंत्री, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय तसेच पालकमंत्री कोल्हापूर यांची भेट घेण्यासाठी कोल्हापुरातील शिवसेना पक्ष कार्यालयामध्ये भेट दिली. यावेळी खालील महत्त्वाच्या मागण्या मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून देण्यात आल्या. गटप्रवर्तक भगिनींचा PIP मनुष्यबळमध्ये समावेश करण्यात यावा. आयुक्तांनी केंद्र सरकारकडे पाठवलेला प्रस्ताव मंजुरीसाठी तत्काळ पाठपुरावा करावा. कंत्राटी कर्मचाऱ्यांना लागू असलेले सर्व आर्थिक व सामाजिक लाभ गटप्रवर्तकांनाही लागू करण्यात यावेत. प्रसूती रजा व वैद्यकीय रजा लागू करण्यात याव्यात. सध्या केवळ प्रवास भत्ता मिळतो, इतर कोणताही कामाचा मोबदला त्यांना मिळत नाही, याकडे लक्ष वेधले. संबंधित गटप्रवर्तकांच्या फाईलची सादरीकरण करण्यात आले. इतर राज्याप्रमाणे सेवानिवृत्तीचे वय 60 ऐवजी 65 करावे. सेवानिवृत्तीनंतर पेन्शन व ग्रॅज्युएटी लागू करण्यात याव्यात. कार्यमुक्तीची सुरू असलेली प्रक्रिया त्वरित थांबवावी. हजेरी ॲपमध्ये अपलोड करण्याची सक्ती रद्द करण्यात यावी. अशा प्रकारची सक्ती व हजेरी ॲपमध्ये काम करण्यासाठी सध्या छत्रपती संभाजीनगर येथील शहरामधील आशांना हजेरी ॲपमध्ये सक्ती करण्यात येत आहे, तर हे ताबडतोबीनं रद्द करण्यात यावे. काम करण्यासाठी फ्री अँड व पोषक वातावरण देण्यात यावे. मानधन वेळेवर अदा करण्यात यावे. मागील 6 महिन्याचे थकीत मानधन सर्व वर्ग केल्याबद्दल माननीय मंत्री महोदयांचा संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर येथील आशा कर्मचाऱ्यांची संबंधित तांत्रिक अडचणी, हजेरी ॲपची सक्ती आणि मोबदला कपात या संदर्भात प्रश्नमांडणी मानसी विटेकर, रेखा गायकवाड, ज्योती संत, अश्विनी गुंजल व जोशी यांनी केली. गटप्रवर्तकांच्या प्रश्नांबाबत नेत्रदीपा पाटील, सीमा पाटील, स्मिता कुलकर्णी, सुनीता पाटील, राधिका घाटगे, चित्रा झिरपे, नंदिनी चव्हाण, अपूर्वा कडव, शिल्पा इंदुलकर, दीपाली फडतरे या सर्व भगिनींनी सहभाग घेतला. ही भेट यशस्वी होण्यासाठी पद्मा दुर्गुळे, लता केसरकर यांच्या मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी विशेष प्रयत्न केले. या भेटीसाठी विशेष मार्गदर्शन संघटनेचे राज्य सचिव डॉक्टर प्रवीण चौधरी यांनी केले. तसेच माया पाटील, सुवर्णा पाटील, काजल पटेल यांनीही मीटिंग यशस्वी करण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. गटप्रवर्तक व आशा भगिनींच्या हक्कासाठी संघटना सतत लढा देत राहील. हा लढा यशस्वी होईपर्यंत संघटना शांत बसणार नाही, असा ठाम निर्धारही यावेळी सर्वांनी केला. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.